हा बघ, त्याच्या मायला दिवाळी तर जवळ आल्या, बरोबर?
हा. होय.
आपल्याला काय तर आहे की नाही धंदा बसवायलाच पाहिजे, काय तर आपल्याला बिझनेस करायलाच पाहिजे.
काहीतरी पाहिजेच की.
त्याशिवाय काय होणार नाही.
होय.
अरे काय राबायचं नुसता मरता राबून राबून त्याच्या आईला. काय तर करूया आणि काय तर बिझनेस करूया.
काय
दिवाळीचा आपण काय तर मोठा आपण मारूया, बरोबर?
चालतंय की.
करूया. आणि तू आणि घोळ करशील ना, मी सांगतोय तसं करायचं.
हे नाही नाही, मला तर दिवाळी जोरात करायची.
हा. हा बघ, तुला पगार किती आहे?
काय? 500.
एवढंच होय मर्दा? अरे तुला मी 1000 रुपये देतो, खरं मी सांगल ते करायचं. हा पाहिजे.
रूम घ्या, चल चल इथं बघूया.
बघूया चल, गाळा बघूया कुठला तर. हा चल चल. हा बोल के, काय आलं रे?
ते गाळा आहे.
कुठं आहे?
तुझी प्रतीक्षा संपलीच.
अरे हुई की रे, काय नजर आहे रे तुझी.
काय
अरे आज का पाय वर केले रे?
हे काय विचित्र.
ओय, ए काय आयला, अरे लात घातला असेल की बाबा. अरे असं का झोपला रे पाय वर करून?
अरे कोण तुम्ही आणि काय? अरे कसलं स्वप्न पडलं तर मर्दा मला, मी माझ्या स्वप्नात उघडा नागडा फिरायला लागलो तो.
हो, काय
हा?
छातीवर पाय आलताय आमच्या.
अरे पण का का मला काय एवढं जोरात काय मारलाय मला?
अहो तुम्ही उठेना चालता हो, त्यामुळं जरा ते पाय वर केला.
हा काय बोल.
सोडा, राहून दे सोडा.
हा. रे ए, ए, ए काय करायलाय?
अहो ते हे गाळा बघाले हो, फर्स्ट क्लास आहे बघ रे. कसं वाटलं गाळा यो?
एक नंबर.
आम्हाला हे गाळा पाहिजे हो म्हणून.
अरे काय तुझं काय गोळ्या बिळ्या संपल्या का काय तुमच्या? आणि हे असला गाळा तुम्हाला काय करायचं रे?
अहो तुम्हाला अहो, काय तर असून दे की,
हे भारी आहे की गाळा.
हा.
एक दिवसासाठी आम्हाला गाळा पाहिजे आहे आणि का असेल ते तुम्हाला मी देतो.
ए बाबा, काय असेल ते एका दिवसासाठी.
हा.
हा?
हे एका दिवसासाठी द्या की.
अरे रोजचं 500 रुपये देतोय मी गाळ्याला भाडं.
500 रुपये ह्या गाळ्यात काय हो?
अरे
या गाळ्यात या 500 रुपये गाळा, एवढं एवढं गाळा आहे राव.
मग मग एवढं एवढं आहे?
हम्म.
असू दे. तुम्हाला काय करायचं? कोण तुम्ही?
एवढाच आहे तो.
असून दे हो. हा बघा, आम्हाला एक गाळा पाहिजे आहे, एका दिवसासाठी द्या. काय तर तुम्हाला एक 200 रुपये देतो.
अरे एका दिवसासाठी?
हम्म.
मग मी काय जाऊन काय ST स्टँडवर झोपू का काय? काय फुटपाथवर झोपू?
तुम्ही संध्याकाळी या की.
अहो तुम्ही संध्याकाळी या आणि इथंच झोपा.
म्हणजे दिवसा फक्त
दिवसा, हा
हा दिवसा
काय
दिवसा फक्त आमचं काम आहे.
तुम्हाला 200 रुपये देतोय की.
हा.
तासाला 200 रुपये देणार का दिवसाला?
अहो दिवसाला हो, दिवसभर सांगवली मी.
अहो दिवसाला आणि साला म्हणजे आम्ही जातो.
200 रुपये देतो बघा या गाळ्याला.
ए बाबा, 500 रुपये भाडे देतोय मी या गाड्याला, जा.
<laughs> 500? अरे मी 1000 रुपये देतो या गाळ्याला, चल.
काय
अरे काय हे माणूस आहे, शॉक लागला म्हणून करते बाबा हे.
1000 रुपये देणार?
मग 1000 रुपये देतो की काय त्या तेवढं शॉक लागला म्हणून. अरे काय बघायलास बाबा? आणि
थांब जरा.
अरे बाबा.
इकडे, इकडे, मी मारत नाही इकडे. ते काय सोनं बिनं लपलंय का काय बघायला लागलोय. 1000 रुपये भाडं देणार तू?
अरे माणूस शाना आहे ना हो बरं, काय विटा विचारले काय काय.
ते नव्ह, इकडे. एका दिवसासाठी तू अरे इकडे की मर्दा, एका दिवसासाठी तुला गाळा पाहिजे. 500 रुपयाच्या गाळ्याला तू 1000 देतो म्हणाल.
हा हा.
काय लढतर बिडतरचं काय नाही ना?
ठीक आहे मग. अहो, लढत तर आम्ही करत नाही, सांगायला एका एका आमची एक मीटिंग आहे.
बर.
म्हणजे पुण्यातनं येणार आहेत, कोल्हापूरमधनं येणार आहेत, सोलापूरमधनं येणार आहेत. आमची सगळ्यांची मीटिंग घेऊन एका दिवसाचा, म्हणजे बाहेर बाहेरची गावं आहेत हो, म्हणजे येणार आहे.
हा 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 हा.
त्यामुळे आम्हाला इथे एक गाळा बघून आम्ही इथे सेट केले आम्ही.
असं म्हणतोय मग 1500 रुपये कर की मर्दा. अरे त्यांच्याकडनं घे की पैसे, ते लांब लांबची लोक येणार आहेत का नाही, त्यांच्याकडनं घे की पैसे आणि दे मला.
हम्म.
तुला गाळा पाहिजे ना हो?
बर बर बर, चालते चालते.
हा.
1500 रुपये घेऊया.
हा
बर ठीक. हा बघ, एक काम करतो, तुला 1000 रुपये देतो, हे घे.
हा
500 दोन नोट आहेत, 1000 रुपये दिलो.
हा हा.
आणि 8ला येतोस की नाही तेव्हा तुला 500 रुपये देतो. तुझं काम झालं बघ.
बर. हा.
हा, लगेच आत्ता लगेच जागा सोड.
बर बर सर. 1000 रुपये दिलाय आणि ते बी एका दिवसासाठी. काय दोन नंबरची तरी लढतच नाही ना हो?
अरे काय बाबा, अरे हा काय हे माणूस आहे रे बाबा.
अरे काय नाही रे, पैसे चेक करायला तो.
हा हा, नकल्या वापरत नाही बाबा आम्ही.
येऊ काय? हा नाही रे, तसं नाही, बघून घेतो.
हा हा, बर बर ठीक आहे, जा.
हा.
हा यास, गाळा मिळाला. बर, आपलं काम चालू.
एक नंबर. मस्त चालू.
हा,
काम काय सांगितलं नाहीस?
अरे गाळा कशाला घेतले य? चल की आत.
आत कुठे घेऊन चाललायस? कसले काय काम करलायस?
अरे बाबा, दिवाळी ऑफरचं काम रे बाबा, चांगला विचार कर जरा डोक्यात. ये बस. हा बघ, आपल्याला आता फुल मार्केटिंग करायचं आहे, एका दिवसातच करायचं आहे यो.
हा
हा, आणि आपल्याला चकली आणि लाडू त्याचा ऑफरमध्ये आपण काढायचा इथे, बरोबर?
हा हा हा
माणसाला येणार आहेत, तसं तू गिऱ्हाईक आणा पाहिजेस.
हा
तुझ्या हातात सोपवलोय मी.
बर.
हा, आता एक काम कर, एक त्यो ताव घे मोठा आणि बॅनर लाव.
हा हा
तेवढं काम कर, लाव जा लवकर, जा उठ.
जाऊ.
हा लाव लाव. ए दिन्या इकडे ऐक, माझं नाव टाक, चकलीराव लाडू करे उर्फ शंकरपाळे, नाव टाक बोल लवकर आवर.
अरे 1 किलो चकलीवर 1 किलो चकली फ्री.
घरात जाऊन मम्मी पप्पासनी सांगा.
काय?
अरे बोर्ड आता वाचलायच नाही.
अरे दिन्या, अरे काय करलायस रे? तिथं बोर्ड लाव म्हणून सांगितलं तुला मी, पोराच नाही सांगायला मर्दा. लाव जा तिथं बोर्ड.
बाबा, काय हे? ते काय पांढरं पांढरं लपटून ठेवलं तिथं? दिवाळी जॅकपॉट ऑफर, चकली लाडू आज ऑर्डर द्या, उद्या डिलिव्हरी. हैला, 1 किलो चकलीवर 1 किलो चकली फ्री.
हो.
1 किलो लाडूवर एक लाडू फ्री.
हो, हा बघा, चकली खाऊन बघा. ते काय बघायलाय, सोडा ते.
हे तुमचं आहे?
हा, आमचंच आहे की, हे घ्या.
हे जरा बोर्ड तर व्यवस्थित लावा की, तोंडावर यायला लागलाय बोर्ड.
ते काय लावले हो, आता काय, आता गिऱ्हाईक तर लांबनं बघून येते. बघा कसं वाटते.
हे बोर्ड पहिला व्यवस्थित लावा हो. काय जरा बोर्ड काय.
तुला काय मर्दा, तुला मोठा बोर्ड आण म्हणून सांगितलेलं, या कशाला मर्दा ये? तू लय चिंगूसपणा करतोस बाबा तू एक. हा, पैसे वाचवते नुसता बघा.
हे, पण हे काय काय रेट काय काय काय?
कसं वाटला चकली? तिखट मस्त वाटला का नाही?
तिखट तर एवढं वाटलं की झणझणलं.
बरं, लाडू कसा वाटला?
गोड एवढं वाटलं हे
अहो, एका म्हणजे 1 किलोवर एक फ्री आहे म्हणलं, विचार करा.
मग ते काय रेट सांगा की. काय रस्त्यावरच बोलत आहे बे.
रेट एकदम कमी आहे, 150 रुपयाला लावले बघा, आणि तुम्हाला 1 किलो आणि फ्री मिळणार.
म्हणजे 150वर 150 फ्री?
हा बघा.
आईला, बायकोला लाडू करायचं कामच नाही.
हा बघा.
चकली मला वा.
अहो, त्यासाठी आम्ही दिवाळी ऑफर मोठी आणलेला आहे.
मग ते कवा मिळणार लगेच?
कशाला दुकानात जाताय? आज मिळणार की, खरं वेटिंग मध्ये लागणार हा. 500 जणांची लिस्ट आहे आता आमच्याकडे.
500 जण लिस्ट?
हा, लिस्ट आहे आमच्याकडे.
वय वय, असणारच की.
ते लिस्ट कुठं आहे बाबा? ते सोड ते. तुला मर्दा एक काम सांगणार, तू असलं काम करून आलास मर्दा तू तर एक.
बरं, ते राहून दे.
हा.
म्हणजे कसं काय मिळणार आता म्हणजे?
अहो, नाव सांगा की तुमचं, काय नाव आहे?
हा, घ्या हो, माझं नाव आहे मुन्ना पांड्या.
हा, मुन्ना पांडे लिहू बाबा. आणि कितवा नंबर आहे बघ.
विचारत होतं.
हा.
एवढं एवढं तुमचं ते दुकान आहे, यात तुमचं माल बी दिसेना, मग कुठनं करताय तुम्ही?
अहो, आज नाईटला करणार आहे हो सगळं. हा, इथंच करणार आम्ही नाईटला. एका दिवसात सगळं ऑफर आहे, मोठी आहे ही. हा, एका दिवसात सगळं गुंडाळणार आहे आम्ही, एका दिवसातच आहे.
एकच दिवस आहे?
हा, 100 लोक येणार आहेत, 100 लोक आचार्य येणार आहेत.
मग थांबा एक मिनिट. माझ्या मित्राला फोन लावी. हा बघ.
हा.
आता ॲडव्हान्स देतो मी अर्ध.
हा.
मला 6 किलो चकली आता जे खाल्लो ना तसलीच टेस्ट यायला पाहिजे बघ.
अहो, तसलेच तसलेच येणार तुम्हाला.
लाडू पण तसेच पाहिजे.
बर, ठीक आहे.
बडबडायला सर.
अहो, तेच सांगावले, आम्हाला वेळ नाही आहे हो, आम्हाला आवरायचं आणि परत आचार्यासनी बोलवायचं आहे.
होय, होय, काम
हा, द्या लवकर.
नाही, भरपूर कस्टमर आहेत, 501 कस्टमर आले तिथं.
हा, द्या लवकर.
500, 500, 1000. ए बाबा, व्यवस्थित पॅक करून ठेव.
बर, बर.
ए, तुला लिवाय येत नसते व्यवस्थित. माझं नाव मुन्ना पांड्या.
मुन्ना पांडेच म्हणून लिहिलंय, 501 नंबर आहे.
6 किलो 6 किलो, हा.
6 किलो.
हा, लिहिलास ना? हा, झाले. आणि बघा, कोणतरी मित्र मित्र असली तर आम्हाला जरा हे करा.
त्यांना सांगा जरा.
त्यांना सांगा.
सांगतो.
एका दिवसाचं आहे बघा, सगळं आवरून जाणार आहे आम्ही.
ओके.
हा.
उद्या किती वाजता?
उद्या सकाळी या हो. सकाळी सकाळी 8ला या, जावा.
सकाळी असं नाही.
तुम्हाला, हा, या लवकर आणि मित्रांनी सांगा.
8ला बरोबर.
हा, बरं बरं, जावा.
6 किलो.
हा, 6 किलो आणि ते 5 किलो.
6-6 किलो.
बर.
जाऊ.
जावा जावा.
जरा आणि जरा टेस्टला दे की.
बरं, जावा.
अरे बाबा, काय रे बाबा तू, हे घे.
हा, हे घे. उद्या खावा, 5 किलो लाडू खावा जावा आणि पाठवा.
हो, 8ला येतो उद्या.
बरं, या या.
आणि तुमची पब्लिसिटी करतो मी.
बर, पब्लिसिटी करा. हे असा आपण धंदा करायचा. आणि बघ, आणि कोण येते ते कोणतर पाठवलंच.
काका, 5 रुपये जरा चकली द्या की मला.
5 रुपये?
हा, द्या की.
यायला पाच, हा, काम कर, 5 रुपये दे. हा बघ.
हे घ्या.
हा बघ, एक काम कर, अरे सगळं खाऊन गोस, त्यातलं जरा ठेव आणि आई पप्पासनी दाखव आणि इथं लावून दे या पत्त्यावर. हा, जा.
चकली एक नंबर आहे काय?
हा.
यार, सगळ्यांनी कॉन्टॅक्ट करा.
हा.
चकली, लाडू एकदम चांगल्यामध्ये आहेत. धन्यवाद.
हा, आणि आई पप्पाला त्यांना लावून दे, चकली सांग. हा हा, गिऱ्हाईक तर वाढालय बाबा.
हे खरं या.
मग काय खोटं आहे का ते? खोट्यासाठी लावलंय का ते?
मला आत्ताच्या आत्ता पाहिजे.
काय?
टेस्ट कुठायला चकलीची आणि लाडूची.
घेऊन ये जा बाबा. का तू एक काय रे बाबा, तू घेऊन ये जा. हे आमचं एक काय जरा आयशे आहे जरा. ये पटना आलास काय? हा बघा.
अरे काय टेस्ट आणलाय का?
अरे काय रे बाबा तू, हे हे घ्या.
हे लाडू. हा.
हे लावून तू.
ह्याला म्हणायचं.
खाऊन बघा.
हे.
खाऊन बघा, कसं आहे? एक नंबर आहे काय?
हो, नंबर.
हा बघा, एक काम करा, वेटिंग आहे. 501 झालेलं आहे ना? 501 झालेले आहेत. आता एक तुमचा एक नंबर दिला, 502 होत्यात. आणि आता लवकर घे, पैसे जर तुम्ही ॲडव्हान्समध्ये दिला निम्म तर तुम्हाला हे सकाळी मिळणार. 1600 रुपये होत्यात.
बा, असं कर, हे 1000 घे आणि 200 परत दे मला.
हे घ्या, 200 रुपये आहेत बघा. हा, तुमचं नाव शिरपा पाटील. शिरपा पाटील नाव सांगा आणि घेऊन जावा. हा, आमचा एक माणूस मांडले, आमचा एक माणूस ठेवलेला असते, घेऊन जावा ऑफर.
नाव मांडलाय का बघ.
हा.
हातात ठेवलेला खायला आणि मला देतोय.
या, जावा, या, जावा, जावा.
गिऱ्हाईक लई आल्यात.
हेच चांगलं रे, हे असंच धंदा करायचा असते. आणि हे बघ, सांगतो तुला, आता गिऱ्हाईक तर लई आपल्याकडे फुल यायला लागल्यात, बरोबर? आणि आता तू काय गडबड करू नकोस. हा, मध्ये मध्ये लय बोलायला जाऊ नकोस. काय नाही ते बोलतोस मर्दा तू मध्ये मध्ये एकदमच. हा, ठीक आहे. अरे हा बघ, मोठा आलं बघ कोणतर. मला वाटते लई घेईल हा.
माईला दिवाळी ऑफर जगपट गरम 60. बायको म्हणाल्या लाडू करायचं, चकली करायचं आहे, इथंच सगळं घेतो आपण.
अरे कृपा चकली राव लाडू करे उर्फ शंकरपाळे. नमस्कार.
नमस्कार, बोला की.
काय हे बोर्ड वाचलो तुमचा, जरा दिवाळीचं फराळाचं पाहिजे होतं. जरा मला ऑर्डर माझी मोठी आहे.
असून दे की, ऑर्डर किती पण मोठी असून दे की, तुम्ही फक्त सांगा तुम्हाला किती पाहिजे आहे.
ए, ऑर्डर घे रे.
हा, घे ऑर्डर घे.
काय?
पाट पाट घे जरा.
लाडू 20 किलो.
हा, 20 किलो घे.
हा, आणि चकली 25 किलो.
हा, चकली 25 किलो. बरं, चला.
हा. आणि चिवडा घे, चिवडा.
चिवडा किती?
चिवडा एक घे की 20, तो बी 20 किलो घे.
हा, लिह लिह लिह.
हा, घे घे.
हा.
आणि राहिलं काय? तुझं आडनाव शंकरपाळे ना हो?
हा हा.
मग तुझ्याकडे शंकरपाळे असतील की?
शंकरपाळे पण आहेत. किती घे हा.
किती?
शंकरपाळे घे, ते 15 किलो घे.
बरं, 15 किलो घे बाबा.
हा हा.
मग एक काम करा, हा चार पकवान सांगितलंय, पाच पकवान करा की, म्हणजे पूजेला लागतेच हो. करंजा करा की.
अरे.
करंजा.
करंजा, आम्ही करंजाच आहे म्हटलं, करंजा कर की घे.
हा, मग. ते किती?
करंजाचं 5 किलो घे रे.
10 किलो करा की हो, बरोबर होते. हा, 10 किलो करा.
होय, 10 किलो कर.
हा.
आणि मला सगळे व्यवस्थित पाहिजे, आता सांगतो मी.
हा हा, ठीक आहे, करा की, करा की तुम्ही.
हा, मला कोण म्हणतात माहिती आहे ना तुला?
लाडू आणि चकली, आपल्याकडे लाडू आणि चकलीच आहे की.
अरे, तुला का आगाऊपणा करू म्हणून सांगितलं मी तुला?
काय म्हणाला रे तू?
काय नाही, जरा ते दमले, लिहून घ्यायला दमले होते, सारखं लिहून घे असं असं करायला लागले, त्यामुळे ऑर्डर लय
मला ऑर्डर व्यवस्थित पाहिजे, आता सांगतो मी.
बर, घेतला सगळं 503. बरं, एक काम करा, ऑर्डर तुम्ही दिलाय आता, हा ॲडव्हान्स देऊन जावा, निम्म पैसे देऊन जावा, कारण की आज 100 आचार्य येणार आहेत संध्याकाळी. एका रात्री सगळं आम्ही ते केलं जातील. हा, आणि सकाळी या तुम्ही, पॅकिंग करून मी ठेवलेलं असते, इथे एक माणूस असते, त्याकडे घ्या आणि घेऊन जावा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
आणि ॲडव्हान्स तेवढं द्या.
किती देऊ?
द्या की 10,000.
10,000?
हा. अहो, राहून दे की आता, काय मेजत बसलायसा? उद्या बघूया की काय असेल ते, बिल मारूया. हा.
बरोबर, राहू दे घ्या.
उद्या या.
आणि
सकाळी या 8ला, माणूस असतोय, घेऊन जावा, फोन करून या.
हा, सांगा नंबर.
हा, बर, ठीक आहे. नंबर घ्या, दोन दाबून एक सारून.
मोबाईल काढतो. हा, सांग आता.
दोन दाबून एक सारून आणि बाकीचं 5 5 5 5, म्हणजे 55 55. हा.
व्यवस्थित सांग की.
हा, व्यवस्थित सांगायला की 55 55
पाच पाच पाच, दोन दाबून एक दाबून.
बरं, राहून देते. नंबर घेतला ना?
हा,
हा, नंबर लावून या का साहेब.
हा. अरे, तयार मला व्यवस्थित पाहिजे माल.
8ला या, ते माणूस असते, त्याला उठवा. हा, बर.
अरे कसला मोठा माल मारला रे आपण. नाद खुळा. पैसे कुठे आहेत ते? इकडे पैसे दे, माझ्याकडे दे इकडं पैसे माझ्याकडे दे ते. हे असं असते.
आता एक काम
काम कर. ते बोर्ड लावलायस मर्दा, कसला बोर्ड लावलायस मर्दा? लोक नावं ठेवायला बोर्ड काढून जाते, टाक जा तिकडे. असला बोर्ड आण, चांगला आण म्हणताना असला आणलायस तू. टाक जा ते, अब्रू काढलायस माझी. उद्या दुसरा आणायचा आपण बोर्ड, टाकून ये जा.
आता एवढे केले आचार्य आणायचं कवा ये?
ते माझं मी बघतो की, तू काय एवढं काळजी
झाली का मीटिंग तुमची?
अहो आला होय.
हा, तेच मग बघून जावं म्हटलं.
अहो झाली बघा.
झाली?
हे मस्त.
हा, हा.
आणि खरोखर आम्हाला लक्ष्मी लागल्या का लागलंय बघा हे.
झालं ना हो सगळं
हे, एक नंबर झालं बघा. हा?
माणसं गेली का तुमची?
हो झाली मीटिंग, सगळं ओके झाले बघा. लवकर आवरलं हो आमचं.
हा हा हा.
लवकरच आवरलं जरा. बघा आता आम्ही पण चाललोय, मीटिंग झाल्या. तुम्हाला एक 2 तासानं आणि देणार होतो आम्ही.
नाही नाही, काय अडचण नाही. एवढा विश्वास आहे की मला, हा?
हा बघा, तुम्हाला 500 देणार होतो.
होय.
ते 1000 रुपये घ्या.
हायला? 500 चढ?
हा, दिवाळी खुशाली म्हणून एक 500 चढ दिलो हो.
बर बर.
घ्या की बोन.
व्यवस्थित झालं ना?
ए, एक नंबर झालं. आणि दिन्या बघ, तुला किती देतो म्हणालो? 1000 रुपये देतो म्हणालो. हे धर 1000 आणि तुला एक 500 बोनस म्हणून. झालं. आणि जा इथनं, सटक इथनं आता बघा.
हो का?
हा बर.
हा?
आता हे दिलो तुमच्या ताब्यात.
होय, होय.
आता हे तुमचं तुम्ही बघून घ्या काय.
काय?
अहो हे खोली होय हे.
हा, खोली होय.
हा.
खोली बघतो की.
बर जाऊ काय?
हा, या. आणि बघा, आणि परत काय लागलं केलं, मीटिंग असली तुमची तरी या.
आणि होय.
हा.
बर बर बर.
हा.
काळजी घ्या.
होय, होय.
येऊ परत हा.
आईला 500 रुपये फक्त द्यायचा होता, ते 1000 देऊन गेला. बरं झालं, आपल्या बाचं काय जाते. तेवढी दिवाळी चैनी बाहेर पडली नाही. हा? I, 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 I.
ला बायको खुश झाल्या. 5 किलो चकली आणि 5 किलो लाडू दिले. अरे कोण दिसेना झाली. हा, बहुतेक आचार्य वाटतो. चकली करून करून पाय वर गेले वाटतो. आईला, अरे काय ये? अरे बाबा उठ की.
कोण रे तू?
मी 501.
काय 501?
माझा नंबर 501, मुन्ना पांड्या नाव लिहून ठेवलंय तिथं.
कशावर?
काल ऑर्डर दिली नाही होय मी?
कसली?
कसली म्हणजे 501 मी मुन्ना पांडे काल लिहून घेतलाय, पैसे घेतलाय मस्तपैकी 1000 रुपये.
अरे झोपलोय मी, तुला काय सपान बिपान पडलंय काय? हा.
मी झोपलोय काल बोर्ड लावलेलं तिथं 1 किलोवर 1 किलो फ्री. ते माझं माझे चकली आणि लाडू द्या.
बोर्ड कसला?
काय सांगू नका, ते माझं चकल्याने.
अरे काय झालं, काय झालं, काय झालं काय?
अरे बाबा, काल 6 किलो चकली आणि 6 किलो लाडूची ऑर्डर आणि ऍडव्हान्स पैसे देऊन गेलोय आणि ह्यो माणूस काय म्हणतोय माहितीये काय? मी कुठलं लाडू आणि कुठली चकली देऊ म्हणतोय.
अरे मी पण दिलोय की मग ऑर्डर.
तुला काय एक पॅक जास्तीचा झालाय का काय?
ए भैरे भैरे भैरे.
हे?
ए बाबा, मी इथं बोर्ड लावलेला.
होता.
कुठे बोर्ड दिसायला तुला? दिसायला का बोर्ड तुला?
ते मला काय सांगू नका, ते माझं 6 किलो आणि 6 किलो द्या इथं पहिला.
ए बाबा, तू 6 किलो 6 किलो म्हणालाच, गेली 10 वर्ष झालं मी ब्लँकेट विकतोय.
बाबा, तू जरा माझं 2-2 किलो ऑर्डर दिलं ते काय?
काय?
अरे तुझं दोन दोन
लाडू आणि चकली.
ए बाबा, कुठलं लाडू आणि कुठलं चकली काय काढलाय तुम्ही?
अरे.
ह्यो कोण आला नवीन?
यो आणि कोण आला बाबा?
ए काय?
ए बाबा, कुठे गेला चकलीवाला? ते घरात पाहुणे येऊन बसल्या तिथं.
कुठला चकलीवाला आणि कुठलं काय?
लाडू.
अरे काय तुमचं डोकं बिकं फिरलंय का काय सगळ्यांचं?
अरे इथं बोर्ड लावून गेलता तुझा.
ए, कुठं तुला बोर्ड दिसालाय काय?
मी गुगल पे केलोय व मला गंडवू नकासा.
ए बाबा,
काय?
मी रोख दिली की.
मी पण रोख दिलोय.
अहो, या खोलीमध्येच मी पैसे देऊन गुगल पे
कुठला गुगल?
एक किलो, एक किलो फ्री.
केलोय, 5000 गुगल पे केलोय.
कोण होतं इथं? मी होतो.
ते राहून दे, ही रूम कुणाची आहे?
रूम माझी आहे.
मग या रूम मध्ये आम्ही ऑर्डर दिलोय.
अरे काय काय हे काय बाबा?
अरे ऑर्डर घेतलेलं काय? माझ्या ऑर्डरचं काय झालं?
ह्यो आणि काय आला? अरे काय कसली काय ऑर्डर बाबा, हे काय काय डोकं खाय काय?
अहो, तुम्हाला चकली लाडू द्यायला जमत नाही तर मग ऑर्डर घेतासा कशाला तुम्ही?
अरे अरे बाबा
पैसे घेताय की आणि 1 किलोवर 1 किलो फ्री म्हणून सांगताय आणि
आणि रोख पैसे द्या म्हणताय सा.
ए, मला काय सांगायचं नाही, इथं चकली तू आता करून दे, इथं लाडू करून दे. आम्ही अहो, चकली लाडू द्यायला जमतंय का
अरे बाबा, ए बाबा, जा माझं
द्या हो, आमचं
नाही? इथे बोर्ड होता, बोर्ड किती गायब झालाय.
बोर्ड होता तिथं.
अरे थांबा जरा, माझा नंबर आहे, थांबा लावतो त्याला 5555 ला.
आता तुला लावीन फाट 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 फाट. कुठला 5-5 नंबर, कुठला बोर्ड, कुठले चकली लाडू आणि काय रे तुला काय लाडू जायच ना, कुठला लाडू आणि कुठला काय?
बाबा,
ए, 4 किलोची ऑर्डर दिलोय मला, आत्ताच्या आत्ता पाहिजे म्हणजे पाहिजे,
ए, बाबा,
परत द्या ना, आमचं ऑर्डर द्या.
नाही तर पैसे परत दे.
बरं, ते ना हो, थांबा जरा.
हा.
तुम्ही ज्याच्याकडे ऑर्डर दिला तो माणूस डोक्याला डोक्याला रुमाल बांधलेला होता.
डोक्याला बांधलेला होता.
हा?
आणि त्याच्यासंगट अनेक माणूस होता.
आणि त्याच्यासंगट ते आणि एकटं होतं काय?
काळा सावळा, माणूस होता.
हा, होतं की.
हा?
काळं सावळं.
असं करत होतं ते.
हा, असं चकली फिरलं तर असं असं करते बघा ते
हा, मग बरोबर आहे.
मग काय झालं?
त्यांनी तुम्हाला पण आणि मला पण गंडवलंय.
ते कसं काय?
हे बघ, ही खोली माझी आहे.
हा.
मी इथं ब्लँकेट विकतोय.
हा.
एका तासासाठी मला त्यानं 2000 रुपये भाडं दिलं.
काय सांगता?
मीटिंग आहे म्हणून सांगून.
अरे जा.
काय आणि मग इथं बसून तुमच्याकडनं सगळ्यांच्याकडनं पैसे गोळा करून ते निघून गेला.
म्हणजे शेवटी आम्हाला 5-5 केला म्हणायचं.
हा.
हा?
जावा.
पाच.